लहानपणी एक गोष्ट ऐकली होती आणि ती ऐकून खूप हसू आलं होतं. तेव्हा पण थोडंसं डोळ्यात पाणी आलं होतं हे मला आठवते. आता कोणती गोष्ट सांगतो. एक बेडकी होती आणि तिची तीन चार पिल्लं होती. ती तळ्याकाठी उभी असताना तिकडे एक मोठा बैल आला. बैल चांगला धष्टपुष्ट होता. बेडकीची पिल्लं म्हणाली, हबो केवढा मोठा प्राणी, कसा धष्टपुष्ट आहे आणि तू केवढीशी. बेडकी म्हणाली, असं नाही काही, मी पण मोठी आहे बाळानो. म्हणून त्या बेडकीने स्वतःचं पोट फुगवलं आणि तिला वाटलं आपण झाले आता मोठे. मुलांना विचारलं, दिसते की नाही मी त्या बैलासारखी? पोर म्हणाली, नाही, अजून मोठी. मग बेडकीने आणखीन पोट फुगवलं, आणखीन पोट फुगवलं, तरी ती बेडकी काही त्या बैलासारखी दिसली नाही. पोरं हसत होती. पोट फुगवता फुगवता शेवटी बेडकीचं पोट फुटलं. हसण्यासारखी गोष्ट वाटली होती, पण ना गोष्ट खूप कुरूप आहे, खूप कुरूप आहे, खूप करुण आहे. करुण याच्यासाठी की त्या बेडकीला आपल्या मुलांना काहीतरी सांगायचं होतं की मी पण काहीतरी करू शकते तुमच्यासाठी, तुमच्यासाठी मोठं होऊ शकते, तुम्हाला आवडेल असं मी काही करू शकते, असं म्हणून तिने आपलं पोट फुगवायला सुरुवात केली. आईचं हृदय, पोट फुटलं आणि सगळाच भ्रमनिरास झाला. सुरुवातीला पोरं हसली असतील, त्यांनाही रडू आलं असेल. लहान मुलांच्या गोष्टी ना अशा कधी कधी क्रूर असतात, म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी धडा शिकवायचा असतो. म्हणजे आम्हाला काय सांगितलं होतं, बेडकी कशी मूर्ख असते बघा, तो बैल कुठे आणि आपण कुठे, स्वतःची कुवत ओळखायची ना, असं गुरुजींनी सांगितलं होतं. अरे पण त्या धडपडी मागे आईचं हृदय होतं, ती आपल्या पोरांशी संवाद साधत होती. त्याच्यामध्ये गैरसमज झाला तिचा स्वतःच्या क्षमतेचा आणि बिचारी मेली. करुण आहे गोष्ट. मुलांना अशा गोष्टी सांगत असताना ना काळजी घ्यायला पाहिजे. त्यातलं कारुण्य मुलांच्यापर्यंत पोचायला पोचवायला काही हरकत नाही. प्रत्येक वेळेला विचित्रच काहीतरी तात्पर्य काढून दाखवतो असं नाही ना. का हसायचं त्या बेडकीला? आपण नाही का असं करत? आपल्या क्षमतेच्या पलीकडच्या गोष्टी आपण करायला बघतो आणि आपल्याला नाही जमत, पण आपला प्रयत्न असतो ना. आता आणखी काय शिकण्यासारखं, तर बेडकीने बेडकीसारखं राहावं ना, तिने प्रयत्नच करू नये बैलासारखा व्हायचा, ती फार तर मोठ्या बेडूक होईल. म्हणजे तिला आपली क्षमता आणि आपली शक्ती ओळखूनच आपलं उद्दिष्ट ठरवायला हवं. आणि मुलांना पण दटावून सांगायला पाहिजे होतं, अरे तो बैल आहे आणि मी बेडकी आहे असंही सांगून चाललं असतं ना. अरे तो बैल नुसता चारा खात फिरतो, आपण या क्षणी जमिनीवर असतो तर पुढच्या क्षणी आपण पाण्यात जाऊ आणि पाण्यात पण मस्त विहार करू आणि बाहेर पण फिरू. आणि आपल्याला खायला प्यायला नसलं तर आपण हायबरनेट करतो, महिनोन महिने आपण तसेच राहतो आणि पावसाळा आला की डराव डराव सुरू करतो. ही कुठे ताकद आहे त्या बैलामध्ये, हं मग असं त्या बेडकीने सांगायला हवं होतं किंवा त्या गोष्टीच्या लेखकाने तरी सांगायला हवं होतं. विचार करायला लागला ना की छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खूप काही लक्षात येतं. तुम्ही पण करा विचार लहानपणाच्या गोष्टीचा आणि काहीतरी वेगळा अर्थ बसेल.